लवकरात दिनूला दवाखान्यात दाखल केले. पोलीस पाटलासमोर दिनूच्या बाच्या डोळ्यातल्या अश्रूंना काही दम मारला गेला नाही. ते सरळ सरळ गालावरून नदीसारखे वाहून आले. पोलीस पाटलांसाठी दोन्ही हात जोडत त्यांचे आभार मानण्यासाठी त्यांच्या मुखातून शब्दही उद्गारला गेला नाही. अशा अवस्थेत पोलीस पाटलांनी त्यांना मिठी मारली. काळजी करू नगस सखाराम. तुझ्या लेकाला काहीही होणार नाही. दवाखान्यात लागणारे सगळे पैसे मी भरेन. मात्र तू जीवाला खाऊ नको. पोलीस पाटील धीर देत दिनूच्या बाला म्हणाला. आधीच लई उपकार आहेत तुमचे. अजून पुन्हा? ते माझे आद्यकर्तव्य आहे सखाराम. तू माझा मित्र आहेस यार. कृपया माझ्यापुढे असं कृतघ्न होऊन मला शरमिंदा करू नकोस. पोलीस पाटलांचे मायेचे शब्द ऐकून दिनूच्या बाचे सगळं काळीज पिघळून गेलं. डॉक्टरकडून माहिती मिळाली त्याला तीन ते चार दिवस ॲडमिट करणं गरजेचं होतं. दवाखान्याला लागणारी शुल्क ही काही कमी नव्हती. जवळपास वीस हजाराचा आकडा डॉक्टरने सांगितला होता. सगळ्या पैशाची जबाबदारी पोलीस पाटीलने घेतली. थोडे डिपॉझिट भरून बाकीचे पैसे घेण्यासाठी पोलीस पाटील परत त्यांच्या गावाकडे घरी गेले. दिनूचा बा चुटूबुटू जीव करत दवाखान्यात थांबलेला होता. रात्र सारी ह्या कानी त्या कानी करत करत जागे होऊन निघून गेली. सूर्यप्रकाशाने साऱ्या लोकांना काळोखातून दूर करून आपापल्या दैनंदिन कामाला लावले. दुपार होण्यात येत होती तरी पोलीस पाटलांचा पत्ता नव्हता. डॉक्टरने दिलेले मेडिकलच्या महागडे दवाईसाठी पैसे नव्हते. दवाखान्याच्या बाहेर दिनूच्या बाने पाय काढला. तो कुठे जाणार होता, काय करणार होता हे त्याचं त्यालाच माहीत. या आंधळ्या मतलबी दुनियेत वावरत असताना महातुफानी संकटांचा मार सोसत जीवन अगदी वैतागल्यासारखं वाटतं. थोडं शहराकडून फेरफटका मारून दिनूचा बा दवाखान्याकडे परत आला. जागूला मांडीवर घेऊन कोपऱ्यात रडणारी तिच्या बायकोकडे त्याची नजर गेली. तो अवाक झाला. अगं रुक्मे, तू येथे कशी आली? पोलीस पाटील कुठे आहे? आणि का रडतेय अशी? दिनूचा बा अंतरात रडत असलेल्या विचारांनी शब्दांनी विचारात पडून म्हणाला.
एकही शब्द दिनूच्या आईच्या मुखातून निघेनासा झाला. ती नुसती आवाज आतल्या आत दाबून ठसाठसा रडत होती. दिनूच्या बाला काही कळेनासे झाले. अगं झालं तरी काय असं रडायला? सांगशील का? दिनूला काही झालं तर नाही ना? दिनूच्या बाचे आतून अर्धे चिरलेल्या काळजातून हे शब्द निघत होते. मात्र रुक्मा काही बोलेना. तितक्यात तेथे एक नर्स आली. अहो काका, कुठे गेले होते तुम्ही? केव्हाची वाट बघतोय आम्ही. आणि हो ताई, असं येथे रडू बिडू नका. तुमच्या मुलाला काहीही झालेलं नाही. लवकरच बरा होईल तो. उगाच जीवाला खाऊ नका. आणि तुम्ही तुमची उर्वरित फीस आणली का? नर्स म्हणाली. हो ताई, तुमची सगळी फीस आणलेली आहे. आता देऊ का तुमच्याकडे? माझ्याकडे नाही, त्या काउंटरमध्ये जमा करा. येते मी. नर्स तेथून अगदी घाईत निघाली. दिनूच्या आईचं रडणं काही थांबेना. दिनूच्या बाला तिच्या रडण्याचं कारण कळत नव्हतं. कुठून आणले एवढे पैसे? त्या पोलीस पाटलांना पाटलानं दिले असतील ना? दिनूची आई रडतच म्हणाली. नाय नाय, त्यांनी नाही दिले. मग कुठून आलेत पैसे? सगळं सांगतो. आधी तू सांग, तू इकडे कशी? असं रडतेस कशाला? आणि पोलीस पाटील कुठे आहे? नाव नका घेऊ माझ्यापुढे त्या हरामखोराचं. मारून टाकलं मी त्याला. रडत्या चेहऱ्याने संतापत असलेल्या शब्दांनी दिनूची आई म्हटली. काय? मारून टाकलं? पण का? आणि कसं? तो आम्हाला त्याच्या गाडीत तिकडून दवाखान्यात आणत होता. अचानक त्यानं शहराकडे येणारी वाट बदलवली. एका सुनसान जागेवर त्याने गाडी थांबवून गाडी आणून थांबवली. मला म्हणत होता, तुझ्या लेकराले वाचवायला काही फुकटचा पैसा द्यायला तयार नाही मी. त्याच्यासाठी मला तरी काहीतरी हवं ना? आधीच पूर्वी घेतलेल्या कर्जापायी मी त्याच्या व्यसनाची शिकार झाली होती आणि मी ते तुम्हाला कधी सांगितलं नाय. पण ह्यावेळी त्या राडम्याची सडलेली पापी नजर ह्या आपल्या चिमुरड्या लेकीवर गेली. त्यानं जबरदस्ती केली. मीही तेथे पडलेला दगड टाकला त्याच्या डोसक्यात. गेलं त्याला रक्तबंबाळ. रडून रडून हुंदका देत दिनूची आई म्हणाली.
दिनूच्या बाचे सगळे हात पाय गळाले. त्याच्या काळजाला मोठा धक्का बसला. एकही शब्द त्याच्या मुखातून निघाला नाही. त्याच्या छातीला कान लावून जर ऐकलं असतं तर कदाचित कानाचा पडदा ही त्याला आतून रडलेल्या आवाजाने फाटला असता. इतकं त्याचं काळीज आतून टरटर फाटून रडत होते. मात्र आवाज कोणालाही ऐकू येत नव्हता. थोड्या वेळाने पोलीस कर्मचारी तेथे आले. थोडी विचारपूस करत दिनूच्या आईला घेऊन गेले. दिनूचा बा तसाच कोपऱ्यात बसून रडू लागला. त्याला काही सुचेनासं झालं. हे काय झालं आणि काय होत आहे? जागूला ही तिच्या लहानग्या वयामुळे कळत नव्हतं. मात्र तीही जोराने आई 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 करत रडत होती. पोलिसांची गाडी निघाली तशी त्या गाडीमागे जीव तोडून दिनूचा बाप पळत होता. त्याला काहीच करता आले नाही. गाडीमागे पळता पळता तो ती पाटी जवळ आला. जेव्हा दिनूला गाडीत दवाखान्याकडे आणण्याच्या वेळी दिनूचा बा ज्या पाटीकडे एकटक नजर लावून बघत होता ती हीच पाटी होती. पाटीवर लिहिलं होतं जिंका जिंका जिंका. सुप्रसिद्ध तमाशातील नर्तकी सौ. चंपाबाई यांना कोणताही पुरुष साडी घालून नाचण्यात हरवून दाखवा आणि जिंका पंचवीस हजार रुपये बक्षीस आणि मिळवा संधी नाटकात काम करण्याची. त्याच पाटीखाली खिशात असलेल्या पंचवीस हजार रुपयांवर हात ठेवत दिनूच्या बाचा अचानक विषारी विचारांच्या अधीनाने जीव गेला.